पांच दिवसापूर्वी दिवसपूर्वी दिला त्याचा रिझल्ट काय ते मॅडम कोण आपण ऐकूया मॅडम नमस्कार नमस्कार आपली जर ओळख सांगा जरा हा माझं नाव हिरा सुतार आहे ऍक्च्युली माझा छोटस ऍक्सिडेंट झाला होता ऍक्टिव्ह चालवताना स्लिप झाली होती तर राईटला आणि लेपला मला मार लागलेला तर लेफ्टच्या नडग्याचा घुटण्याचा जास्ती प्रॉब्लेम झालाय की माझा लेफ्टचा जो घुटणा आहे तो सुजलेला फार आणि ठणक फार आणि सुजन भरपूर होते मी चालू शकत नव्हते म्हणजे मला फार त्रास होता तर डॉक्टर उपचार चालू मा तर चालूच होता मग नडग्यातून माझ्या घुटण्यातून पाणी काढलं मग ते सांगितलं इन्फेक्शन झाले मग नंतर मग मला सांगितलं एम आर काढा तर एम आर आयमध्ये सांगितले की नडग्याची गादी फाटली आणि तुमची कॅ धाग्यासारखी लिगामेंट आहे ती तुटली तर मला डॉक्टर सजेस्ट करत होते की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल मग असं करता करता मेच्या पाचला माझा हे प्रॉब्लेम चालू झाला मेच्या पाचला ॲक्सिडेंट झालं आणि मेपासून ते मी ॲक्च्युली आता सरांची तर ओळख माझ्या आता चार तारखेला सर घरी आले तेव्हापासून मी आतुरा काय बोलतो का मी स्टार्ट केलेली आहे आणि चार दिवसात मला खूप बरं वाटलं मी डॉक्टरचं मेडिशन बंद केलेलं आहे आणि आता मे पासून तर मी बेड रेस होते कामा धंदे नाही खूप पैसा पण डॉक्टर म्हणजे खूपच झालं माझं पण काहीच फरक नाही पण लाईफ टाईम तर डॉक्टरची औषधं खाऊ शकत नाही किडनी डॅमेज नाही व्हावं म्हणून मी आयुर्वेदिक शोधत होते आणि शोधता शोधता एक देवासारखे एक माझी मैत्रीण सीमा मला असं असं फोनवरती बोलली की ताई तू असं असं घे आणि आयुर्वेदिक आहेत आणि खूप चांगलं आहे मला असं माहिती दिली तर मी बोललं ठीक आहे तू सरांना घेऊन घरी ये मग मा सीमानी माझ्या मैत्रिणी ती घरी घेऊन आली चार तारखेला सरांना आणि पाच तारखेपासून मी स्टार्ट केलं पाच ऑगस्ट मग आज मला चार दिवस झालं तर चार दिवसात मला दिवस जे चालायला येत नव्हतं बॅलन्स बिघडत होता तो आता व्यवस्थित व्हायला लागले पायाची सुजन गेले आणि खूप दुखत होतं असं खूप त्रास व्हायचा एवढे पेन व्हायचं तो कमी झाला आणि मी बऱ्यापैकी आज मला म्हणजे खूप एनर्जी आणि खूप छान फंटास्टिक वाटतंय आणि ह्यानु म्हणजे प्रोडक्टबद्दल तर मी खूप थँक्स बोलते ज्यांनी पण ज्यांनी बनवले त्या सरांनी किंवा जे होणार आहे त्यांचे त्यांनाही धन्यवाद की असं प्रत्येकांच्याकडे हे पोचवावं असं माझी इच्छा झालेली आहे की मी बरी झाले तर असे भरपूर अनेक लोकांना जे त्रास आहे ते आपण ह्या प्रोडक्टच्या माध्यम सॉल्व्ह करू अशी माझी इच्छा आहे कारण चार दिवसात जे मला रिझल्ट आला आहे तो सर्वांना यावा हीच विनंती आहे आणि सगळ्या लोकांना घरोघरी हे आपले प्रोडक्ट जावं आणि सगळ्यांचं भलं व्हावं हीच माझी इच्छा आहे कारण मला चार दिवसात खूप बरं वाटलं तर मी चार दिवसामध्ये अक्षरशः मी शेअरिंग पण लोकांना सहा लोकांना केलं की मी असं असं स्टार्ट केलंय आणि मला असं असं थोडा फरक जाणवतो असं मी शेअरिंग केलं म्हणजे मी काय खात